ग्रुप ग्रामपंचायत लोणार शिवनगर चौधरपाडा येथील ग्रामपंचायतीत माननीय सरपंच सौ वनिता लक्ष्मण जाधव मॅडम याचकडून कर्मचाऱ्यांना व अंगणवाडीतील सेविका आणि ग्रामपंचायतील सदस्यांना दीपावलीची भेटवस्तू देण्यात आली. तसेच दीपावलीच्या शुभेच्छाही दिल्या गेल्या.
या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत लोणारच्या विद्यमान सरपंच सौ वनिता लक्ष्मण जाधव मॅडम यांनी या ठिकाणी यावर्षीच्या दिवाळी सणानिमित्त ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्ती, अंगणवाडी मदतनीस, आशा सेविका व पाणीपुरवठा कर्मचारी तसेच विद्यमान ग्रामपंचायत कमिटी यांना या ठिकाणी सणानिमित्त एकत्रित बोलावलं आहे आणि आमचा सर्वांचा यथोचित मान सन्मान केला. त्याबद्दल त्यांचा आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचा धन्यवाद देवतो देऊ इच्छितो. Thank you madam. आणि ही दिवाळी सर्व ग्रामस्थांना, सर्व कर्मचाऱ्यांना भरभराटीची, सुख समृद्धीची जावो ही प्रार्थना. धन्यवाद.
कामात यावर्षी खूपच केले आपण ग्रामपंचायतमधून किंवा इतर आमदारमधून, इतर दुसऱ्या निधी काही घेऊन. पहिली गोष्ट, आज महालक्ष्मी पूजन आहे. सर्व अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य आहे, सरपंच आहे, यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. सर्वांना ही दिवाळी भरभराटी, सुखाची, आनंदाची जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
मी एवढंच सांगते का भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करते का जे बी आपल्या गावावर नाही सगळ्यांच्यावर जे म्हणजे प्रसंग आलेले तलोत सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो. पहिल्यांदा हे सांगते का सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो, नंतर का सगळ्यांना ऐश्वर्य प्राप्त हो, यश प्राप्त हो आणि भरभराटीचं जावो हे देवाकडे मी मागणी करते. आणि जे मी सरपंच बसली, मला काय गावच्या लोकांनी बसवले, मी माझी मी नाही बसलेली. एवढा पण सांगते का एकला कोणी सरपंच बसू शकत नाही, सगळ्यांचं सगळ्यांना सहकार्य आहे. एवढा मला बोलायचं आहे का मी माझ्याहून बसलेली नाही ना, कोणी पण नाही कोणावरून बसलेला ना अजूनपर्यंत. म्हणजे आता मी गेल्या वर्षी पण यंदाच्या वर्षी पण मी ज्या पी माझ्या पद्धतीने काय द्यायचं त्या फुलना फुलाची पाकळी मी दिले आणि ही म्हणजे सेवा म्हणून दिलेली आहे ना. मला काही म्हणजे असं याच्यात काय नाव म्हणजे असं हे करायचं नाही, मी माझ्या सहकुशीने दिलेली आहे दीपावली ना. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते सगळ्यांना. धन्यवाद.
माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
लोकांचं म्हणणं काय केलं नाही केलं तरी लोकांना किती पण केलं तरी लोक नाहीच म्हणणार. पण आपण लोकांनी सुद्धा त्यांना सहभाग करावा पाहिजे कोणत्याही कामामध्ये. आपण त्यांना सांगायचं, आपण जसं ते इलेक्शनच्या वेळेस आपल्याजवळ येतात ते आपण त्यांच्या आपल्याला जेव्हा काम पाहिजे तेव्हा आपण त्यांच्याजवळ जायला पाहिजे ना. आणि पाच वर्षे म्हणजे पाच वर्षापासून आम्हाला जी भेटवस्तू अजूनपर्यंत आम्हाला कोणी काही दिलेलं नव्हतं. आणि असं गावात कोणी कार्यकर्ता येणार असला तर जे मला सोळा वर्ष झाले इथपर्यंत, जेव्हा मी होते म्हणजे सोळा वर्ष त्याच्या आधी पण सरपंच होऊन गेले, त्यांना मी असं कधी पण सांगायची की आपल्याकडे कार्यक्रम आहे का, कोणाला चाय पाणी नाश्ता वगैरे, तो कोणी क अजूनपर्यंत दिलेला नव्हता. आपण आम्हाला या पाच वर्षापर्यंत पासून आम्हाला भरपूर म्हणजे मदत मिळते कोणती पण वस्तूची. काय आम्ही काही सांगितलं त्यांना तर आम्हाला सहकार्य करतात.
तर त्याबद्दल त्यांचा आभार कसे मानणार?
त्यांचे खूप खूप आभार मानतो आम्ही. आणि आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येक गोष्टीला आम्हाला पुढे पुढे करतात, सहभाग म्हणजे आम्हाला करतात, म्हणजे प्रत्येक गोष्टीला आम्हाला ते पहिला आम्हाला माहिती देतात. माझ्याकडनं त्यांना दीपावलीची खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला याच्या पुढेही असंच विचारलं पाहिजे हीच आमची प्रार्थना आहे.
प्रथमतः मी माझ्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर यांच्याकडून, यांचे सरपंच मॅडम, ग्रामसेवक आपले, परत आपले भाऊ ते क्लर्क, सगळ्यांचे आभार मानते. हे एवढ्या चांगल्या पद्धतीने सह.